जलसंपदा विभाग आणि महापालिका यांच्यातल्या समन्वय अभावामुळे पूरस्थिती उद्भवली असा आरोप केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांनी केला. आधी परिस्थिती हाताळणार मग चौकशी करून कारवाई करणार असा इशारा मोहोळ यांनी दिला. काल पुण्यामध्ये प्रचंड पूरस्थिती निर्माण झाली होती आणि ही पूरस्थिती जलसंपदा विभाग आणि महापालिका यांच्यातल्या समन्वय अभावामुळे उद्भवली असा आरोप आता केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांनी केला. आधी पूरस्थिती हाताळणार आणि मग चौकशी करून कारवाई करणार असा इशारा मोहोळ यांनी दिला.
जलसंपदा खात्याच्या प्रशासन आहे आणि महापालिका प्रशासन यांच्यातला समन्वयाचा हा अभाव दिसून आला. खऱ्या अर्थानं जर तुम्ही 55 क्युसेक पाणी सोडणार होतात तर खरं तर त्याची माहिती देणं अपेक्षित होतं, लोकांना सावध करणं अपेक्षित होतं. हे मात्र 100% खरं आहे. आणि मला असं वाटतं की हे कुठल्याही प्रकारे खपवून घेतलं जाणार नाही, याची निश्चितपणे आम्ही चौकशी करू. पण आज जे जनजीवन विस्कळीत झालं ते सुरळीत करण्यासाठी आता पहिलं प्राधान्य त्याला असेल, त्यामुळे ते काम आपल्याला पहिलं करायचं आहे.
Zee 24 taas.